हॉटेल व्यावसायिक जया शेट्टी हत्या चार मे दोन हजार एकला झाली होती. या प्रकरणी छोटा राजनला जन्मठेपेची शिक्षा आणि सोळा लाखांचा दंड करण्यात आला. जया शेट्टी यांनी खंडणी देण्यास नकार दिल्यामुळे ग्रँट रोडमधील गोल्डन क्राऊन हॉटेलमध्ये राजनच्या हस्तकांनी त्यांची गोळ्या झाडून हत्या केली होती. मुंबईतील बहुचर्चित दोन हजार एक मधील हत्याकांड प्रकरणाचा निकाल तब्बल तेवीस वर्षांनी आला आहे. जया शेट्टी हत्याकांड प्रकरणी अंडरडॉन छोटा राजन दोषी ठरला आहे. त्याला मकोका अंतर्गत न्यायाधीश ए एम पाटील यांनी जन्मठेपेची शिक्षा आणि सोळा लाखांचा दंड केला आहे. या प्रकरणातील अन्य आरोपींना यापूर्वीच जन्मठेपेची शिक्षा झाली होती. हॉटेल व्यावसायिक जया शेट्टी हत्या चार मे दोन हजार एकला झाली होती. या प्रकरणी छोटा राजनला जन्मठेपेची शिक्षा आणि सोळा लाखांचा दंड करण्यात आला. छोटा राजन सध्या दिल्लीतील तिहार कारागृहात आहे. त्याला इंडोनेशियामध्ये अटक करून ऑक्टोबर दोन हजार पंधरामध्ये भारतात आणले गेले. तेव्हापासून तो नवी दिल्लीतील तिहारमधील जेल नंबर दोन मध्ये आहे. हा सेल उच्च सुरक्षा असणारा आहे. कधीकाळी दाऊद इब्राहिमचा जवळचा असणारा छोटा राजन एकोणीसशे त्र्याण्णव मुंबईतील सिरियल बॉम्बस्फोटानंतर दाऊद गँगपासून वेगळा झाला होता. त्यानंतर दोन्ही गटात गँगवॉर होत राहिले होते. छोटा राजनचे नाव राजेंद्र सदाशिव निकाळजे असे आहे. त्याचा जन्म तेरा जानेवारी एकोणीसशे साठ मध्ये झाला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.